हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. माझ्या संसाराला नजर न लागो कुणाची, माझ्या संसाराला नजर न लागो कुणाची, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी, सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. वेळेचे काळचक्र फिरते रात्रंदिवस, वेळेचे काळचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी अवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास, सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास, रावांचे नाव घेण्याची लागली मला आस. जास्वंदाच्या फुलांचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात, जास्वंदाच्या फुलांचा हार गणपती बाप्पांच्या गळ्यात, रावांचे नाव घेते स्त्रियांच्या मेळ्यात. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी, सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धणी. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्यांचा हार, कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्यांचा हार, रावांचे नाव घेताना आनंद होतो फार. पाणीपुरीमध्ये असते आंबट गोड पाणी, पाणीपुरीमध्ये असते आंबट गोड पाणी, राव आहेत राजा आणि मी त्यांची राणी. फालुदामध्ये टाकते आईस्क्रीमवाला सब्जा, फालुदामध्ये टाकते आईस्क्रीमवाला सब्जा, रावांनी केला माझ्या मनावर कब्जा. चांदीच्या ताटात रेशमी खण, चांदीच्या ताटात रेशमी खण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचा सण. भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, रावांची आणि माझी लाखात एक जोडी. साजूक तुपात चांदीचा चमचा, साजूक तुपात चांदीचा चमचा, रावांचे नाव घेते आशीर्वाद द्या तुमचा.